नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी काय करायला लागले, दिसलं का? तिळाच्या करंज्या केल्या त्या, हो का? चालू आहे तळायला. गॅस थोडा बंद केला त्यानं, जरा तेल गार झाले, आता गरम करायले. तिळाच्या करंज्या करायला लागले मी माता बहिणीनो. या तिळाच्या करंज्या खायला तिळाच्या करंज्या करायला लागले. कशामुळे सांगू का तुम्हाला? दिवाळी केली नव्हती आपण, सासूबाईचं श्राद्ध झालं नव्हतं म्हणून दिवाळीच केली नाही माता बहिणीनो. मग आता भेव का दिवस मावळलाय, चांगले सहा सात वाजल्या त्या. तर आता करायला लागले तिळाच्या करंज्या, आता तळायला लागले. लाटीत होते, लय वेळ झाले मी. तर अशा झाल्या मोठ्या मोठ्या आमच्या गावठी करंज्या, तशा नाजूक बारीक नाही उगा, मस्त केल्या त्या बाबा, कडक मस्त झाल्या त्या, खुसखुशीत खायला बी का नाही नंबर एकच झाल्या त्या बघा, एकदम भारी लागते त्या का, मऊ अशा झाल्या ते छान. या करंज्या खायला उशीर झाला जरा तळायला. तळायला म्हणजे माझ्या माता बहिणी आल्या होत्या, तळता तळताच बसले त्यांचे, त्यांना जरा करंज्या दिल्या खायला थोड्या आणि बसले खात. मग त्यांच्या संग म्या बी खाल्ल्या दोन चार. मस्त झाल्या बघा तिळाच्या करंज्या त्या गुळ टाकून. दिवाळी केली नव्हती, मालकाला म्हणलं करते आता तरी करंज्या करू द्या, आता झालंय सासूबाईचं श्राद्ध. दिवाळी कायच केली नव्हती, एका कुणी दिलती बघा आपल्याला, पोरापाशी दिलती त्यांच्या त्या मावशीने दिवाळी, त्यांनी दिलेली तेवढी आपल्याला. आपल्याला कोण द्यायचं दिवाळी तरी होय. पोरीला आणलं नव्हतं यांना, आता सरादाला आली होती सासूबाईच्या पोरगी बी. छान झालं ते बघा करंज्या. तेल तापायला लागले म्हणून थांबले मी. तिळाच्या करंज्या दुसरं काय नाही आवडत, तिळाच्या करंज्या आवडते त्या. तापले तेल आता, तापलं बघा. माझ्या माता बहिणी अर्ध्या इथल्या बसा, तळता तळता बसले त्यांना गप्पा मारे. मग ते म्हणलं पुन्हा करायचं करंज्या, त्यांना म्हणलं बघा तरी कसल्या झाल्या नुसत्या. खाल्ल्या मग त्यांनी बी चांगल्या झाल्या म्हणजे छान. हो का? फक्त तळताना मी काय केले, पांढऱ्या शिपट काढल्या नाही, अशा लालसर तळल्या. हो का?
कसं तळलं चांगलं एक दोन दिवस आगावी राहते घरी. दुसरं पांढरं शिपट दिसायला काढायचं आणि ते कच्चं निघायचं पुन्हा, ते पंचायत नको म्हणलं आपलं. थोडं चांगलं तळावं म्हणलं. थोड्या तेल तापले का बघायचं तर थोडं दुसरं काहीतरी टाकून तापले पण. या माता बहिणीनो, भावा बहिणीनो, लय लांबून व्हिडिओ बघता माझं, मला माहिती आहे, सांगता कमेंट करून, इकडून बघतोय तिकडून बघतोय. म्हणून मग आता आमच्या गावचं देवस्थान आहे बघा आलम प्रभू, तिथल्या आरतीचा टाइम झाला आता, ती दिगंबरा चालू झाला जप. तेव्हा काय का तेव्हा का अशा करंज्या फुगायल्यात मस्त. मला वाटलं पीठ माझ्याकडून काय झालं जरा तिमने थोडं पातळ आलं होतं का नाही मला, पण नंबर एकच करंजी झाली बघा. अहो काय जरी बिघडलं तरी आपण कुणाचं वाईट गेले करंजी बिघडाय, बरोबर आहे का? नाही बिघडणार. दाजीला फोन करून आताच म्हणलं पीठ पातळ झालं कसं होईल, नंबर एक करंज्या झाल्या म्हणल्या बाया आमच्यातल्या, खाल्ल्या सगळे नेऊन. राहत्यात मिळून मिसळून सगळे गलीतले आपले चांगले बरे. म्हणून म्हणलं चला आता तुम्हाला बी बोलावं करंज्या खायला या. तुम्ही माणसाला आदिनामध्ये कसं केलं तर ती सरत आता शिक झाले, देव देव करायची ते आता, पण ती आडवं ही येते की काय बी चौकून, त्याच्यामुळे जरा राहिलं होतं. तर या माता बहिणीनो, तुमच्यासाठी गाणं म्हणणार आहे मी आता. गाणं म्हणते मी एक तुमच्यासाठी बरं का, मी म्हणते तुमच्यासाठी गाणं, मी खंडोबाचं गाणं म्हणते तुमच्यासाठी. काय गाण्यातलं चुकलं तर माफ करी जा. खंडोबा पिवळा झाला, अग खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. दिवस मावळायला थोडा अंधार पडलाय बाहेर, त्याच्यामुळे मी बी तुम्हाला दिसते का नाही व्हिडिओ मध्ये. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. अग पहिले पत्र गणपतीला, पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या सारदाला, गणपतीच्या सारदाला, तुम्ही यावे लग्नाला, तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
अग दुसरे पत्र शंकराला, दुसरे पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला, तुम्ही यावे लग्नाला, तुम्ही यावे लग्नाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा पिवळा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. अग तिसरे पत्र विठ्ठलाला, तिसरे पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला, तुम्ही यावे लग्नाला, तुम्ही यावे लग्नाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा पिवळा झाला, खंडोबा नवरा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. अग चौथे पत्र भैरोबाला, चौथे पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगेश्वरीला, चौथे पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगेश्वरीला, तुम्ही यावे लग्नाला, तुम्ही यावे लग्नाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा पिवळा झाला, खंडोबा पिवळा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. अग अग पाचवे पत्र पांडवाला, पाचवे पत्र पांडवाला, पांडवाच्या दुर्पतीला, पांडवाच्या दुर्पतीला, तुम्ही यावे लग्नाला, तुम्ही यावे लग्नाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा पिवळा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा नवरा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. बघा करंज्या कसल्या झाल्या ते दावते तुम्हाला. आता थोडंच राहिले आता तळायचं. येळकोट येळकोट जय मल्हार, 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 येळकोट येळकोट जय मल्हार. बघा झाल्या आपल्या करंज्या तळायच्या आता, मस्त झाल्या, कुंडा भरून करंज्या केल्या बघा. तर मी आता तुम्हाला दावते करंजी कशी झाली ती. ब तिळाच्या करंज्या आहेत बघा कशा टेस्ट आपली. एक वर्ष झालं राव करंज्या केल्या नव्हत्या, काय नाही केलं आपण दिवाळीना. करू बे म्हणत जात नव्हतं दिवाळी कराया, काय करावं झालं जरा झालं की माणूस म्हणतं असं तसं, पण नाही म्हण जात करायला. बघा कशा करंज्या झाल्या त्या का इकडं बघा, त्या का दिसल्या का उजेडात? नाही तर थांबा जवळ आणून दावते तुम्हाला. थांबा आले.
बघा करंज्या कशा तिळाच्या दिसल्या का तुम्हाला? छान आहेत का या करंज्या खायला?